बघा, पूर आला ना तेव्हाची गोष्ट. हे बघा पाणी. चुलीवर काय ठेवलंय हो? इथून फत्रे तुटले आहेत बिचाऱ्या पावसात तशा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे किती वाजले का पूर्वा? सकाळचे नाही, 11:45 वाजले आहेत आणि आम्ही निघालो आहे बाहेर. हे बघा, माझी मुलगी आहे, त्या काकी आहेत. तर आम्ही इथे गाव आहे, ते गाव बघण्यासाठी चाललो आहे. आज मुलीने सुट्टी घेतली आहे, तर चला म्हटलं जरा फिरून येऊया गाव, बघूया कसा गाव आहे इथे. गावाचं नाव आहे धामोते. चला तर मग तुमच्याशी पण शेअर करते. तर बघा, नेहमीप्रमाणे आपले भोबू पण आमच्या सोबतीला चालले आहेत. आपलं वातावरण बघा किती सुंदर आहे. आम्ही चालतो आहे. किती मिनटं झाली? 5-10 मिनटं झाली असेल ना का चालता चालता गावामध्ये जायला. रिक्षा पण जाईल, पण आम्ही म्हटलं चला चालत चालत जाऊ, निसर्गाचा आस्वाद घेऊ. तिथं कसं वाटतं, असं धावत जावंसं वाटतंय मला त्या रानात ना.
हा, तिकडे सगळा या आहे, तिकडे पण मस्त फिरा, म्हणजे इकडून गेले ना.
जाऊ शकतो आपण असं रील वगैरे बनवायला ना पूर्वा?
इकडून नाही जमायचं, इकडून रस्ता नाही ना, नदी आले भरून.
इथे मधी नदी आहे. हा, मधी हा काय बाबा, फुलं बघा, सुंदर फुलं आहे, भारीच.
हा, नदी आले ना भरून.
काय भारी केलंय बघ नाही, सुंदर वाटत. काय धामोते, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामोते, ही गावची शाळा. तर गावामध्ये आम्ही आता शिरलो आहे, धामोते गाव, आणि इथे देवी बसली आहे, त्यामुळे गाण्यांचा खूप आवाज आहे. कोंबड्या बघा, गावठी कोंबड्या झोपल्यात, आराम करतायत. नदीवर घेऊन जातायत नदी दाखवायला. आवाज येतोय पाण्याचा झुळझुळणारा.
इथे येतो मी कपड्याजवळ.
नदी जवळ आलेली आहे, बघू शकता. बघा अडकलंय, वाहून आलंय. हे वाहून आलंय झाड की असंच आहे?
हा, वाहून आलाय.
वाहून आलंय झाड आणि कचरा बघा, पूर आला ना तेव्हाची गोष्ट. हे बघा पाणी, ते पाणी वाहते. फोटो काढूया. काकी बिंदा जातात, नको जाऊया तिकडे बाबा. पलीकडे जाताय, पलीकडे जाताय.
जाऊन येता का मग तुम्ही पण या.
भीती वाटते बाबा. पाणी बघून आम्ही चाललो आहे. बापरे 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 बापरे. बघा ही गेली तर. आलो बाबा पलीकडे, पार करून आलो नदी. हे बघा, पार करून आलो नदी आम्ही, तिकडनं इकडे आलो. भीती वाटत होती, सवय नाही ना. आता या गावाल्यांना कशी सवय झालेली आहे.
नका जाऊ. माती आहे सगळी.
हे सांगतो ते आंबे विकत भेटतात. त्या आंब्याची बाग आहे मोठी कोणाची तरी, पण आता सध्या आंबे नाही. फुलं बघा सुंदर फुलली आहेत, कसली आहेत माहिती नाही बाबा.
खूप सारे फुलं आहेत. जे आमच्याबरोबर काकी हो त्यांच्या घरी आली आणि बघितलं तर खूपच वाईट वाटलं. त्यांच्या घरी आलो आहे आम्ही आणि बघू शकता.
झालेलं आहे.
चुलीवर काय ठेवलंय हो?
हा, चुलीवर भात ठेवलाय.
काय ठेवलंय? चुलीवर भात ठेवलंय बघा. तर मंडळी, ह्या काकी आहेत. त्या दिवशी मी ह्यांना जेवा बोलले ना, मी जेवायला बोलवलं ना सर्व मित्र अमावस्येला, त्या काकींना बोलवलं आणि ह्या घरी माझ्या लादी पुसायला येतात. तर त्यांच्या मी घरी आली आज आणि बघून खूप वाईट वाटलं. त्यांचं घर पूर्ण पाठीमागे पत्रा पत्रा वगैरे सगळा पडला आहे. तर बघू, आमच्या परीने काय होत असेल तर आम्ही त्यांना मदत करू. आणि जर कोणाला मदत करायची असेल तर तुमचा काय जीपे नंबर वगैरे आहे? काय नाही ना? आणि खाली पण जमीन पूर्ण पावसाने ओली ओली झाली आहे. आणि बघा, ही त्यांची मुलगी आहे, डिलिव्हरी झाली आहे आणि त्यांच्याकडे आली आहे ती डिलिव्हरीसाठी. आणि छोटंसं बाळ पण त्या ओलामध्ये झोपतं. बघून खूप वाईट वाटत होतं. बाजूला गाणी होते, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. <laughs> हे खायच्या पानांची वेल आहे. बापरे, केवढी मोठी झाली आहे बघा. खूप छान वाटते. त्या काकींच्या घरून निघालो आम्ही आणि रस्त्यात आता चालत चालत हे असे दृश्य दिसत आहेत खूप छान छान, तर तुमच्याशी शेअर करते. परिसर. आता आपल्याला तिकडे जायचं आहे. चला तर. छान वाटते. जुळजुळणारं पाणी. पाणी खूप गढूळ आहे. पाठीमागे किती सुंदर दिसतंय. मस्तपैकी गाव फिरून आलं, खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटलं एकदम गावच्यासारखं. आमच्या समोरच्या एक आम्ही ज्यांच्या घरी पहिल्यांदा गेलो ना, त्या ताईने आम्हाला भाकरी पण दिली दोन. तर आता मला बाजारात जावं लागेल काहीतरी भाजी बघण्यासाठी. तर मी भाजी घेऊन बघते, आता बाजारात जाते. रिक्षा बघते, रिक्षा विचार नाही जाते का रिक्षा. ही मच्छी घेतली आहे. चला आता मग. खूप ताजे ताजे बांगडे आहेत एकदम. बोंबील पण एकदम ताजे ताजे आहेत. झालं. आता फिरून फिरून लागली आहे भूक आणि लागली आहे तहान. तर मुलीने घेतली एक ग्लास लस्सी, पितो आणि जातो घरी. घरी आली आणि पहिला कुकर लावायला घेतला डाळ भाताचा. पहिला कुकर लावून घेते. खूप भूक लागली आणि दमलो पण आहे आम्ही. तर आले, हा कुकर लावला, कारण खूप लेट झालं आहे बघा, 2:30 वाजले. मला वाटतं जेवायला 3 वाजून जातील. आणि त्या बाजूच्या ताई होत्या, त्या काकींकडे गेलो ना, त्यांच्या समोरच एक ताई राहतात, त्या पण मला ओळखतात. त्यांच्या घरी गेलो ना आम्ही पहिलं, तर त्यांनी हे बघा दोन भाकऱ्या दिल्या बांधून. म्हणजे किती माणुसकी असते बघा. म्हणजे कोणाकोणामध्ये खूप माणुसकी असते की भाकऱ्या त्यांनी इतक्या सॉफ्ट आहेत ना भाकऱ्या, दाखवते तुम्हाला सांगा.
खूप मऊ अशा भाकऱ्या आहेत, खूप छान अशा लुसलुशीत भाकऱ्या आहेत एकदम. हे बघा, आगरी आहेत ना ते लोक, त्याच्यामुळे तशा त्या भाकऱ्या आहेत. तर ठेवते डब्यामध्ये. तर कुकर होईपर्यंत म्हटलं जरा बसूया आणि बोलूया तुमच्याशी. तर त्या काकी माझ्याकडे ना, त्या काकी घेऊन गेल्या त्यांचे घर दाखवायला, गाव दाखवायला. तर त्या माझ्या घरी लादी पुसायला येतात. तर मला आता बरं नव्हतं ना, तर माझी मुलगी बोलली की मम्मी एक महिन्यासाठी ना कोणाला तरी ठेव लादी पुसायला, तुला एवढं मोठं घर साफ करायला खूप भारी पडतं, म्हणून त्यांना ठेवलं. आणि आज त्यांच्या घरी गेलो, चला आपण फिरत फिरत जाऊ. आणि त्यांच्या घराची परिस्थिती बघून आहे ना खूप वाईट वाटलं. म्हणजे माझ्या हातात असं नाही आहे की मी त्यांना काय मदत करू शकेन, माहीत नाही. चला तर मग आता कुकर झाला की डाळ फोडणीला घालते आणि मग जेवते. हे बघ, हे काय, हे बघ, हे काय ते बघा, भरत भेट. दगडू ये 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 ये, ते बघा, हे बघा, हे माऊचं बघा काय चाललं. हे बघा, हे असं आहे, बसलं ना की ते जरासुद्धा बसायला देत नाही. त्यांना पहिलं मांडीवर घ्या, लाईन लागलेली असते प्रत्येकाची की मला मांडीवर घेईल, मला मांडीवर घेईल. हे असं असं मुक्या प्राण्यांचं प्रेम आहे खरंच. आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.